अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरली सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती की नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये जसं बघायला गेलं तर घटस्थापना करण्याला देवी आईच्या जे काही सेवा असतात, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथाचा पाठ असेल, नामस्मरण असेल, हवन असेल, देवी आईची ओटी भरणे असेल किंवा अखंड दीप प्रज्वलित करणे असेल, या सर्व गोष्टींचे जेवढे महत्व आहे तेवढंच महत्व नवरात्रीमध्ये एका गोष्टीला सुद्धा आहे, ते म्हणजेच काय, कन्यापूजन. हो, तुम्हाला थंबवरून कळालं असेलच. हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये करण्याला खूप जास्त विशिष्ट महत्व आहे आणि ते करायलाच पाहिजे, प्रत्येक वर्षी आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. आता खूप जणांना या कन्यापूजन करण्याच्या बाबतीत किंवा घरामध्ये कन्यापूजनाला मुली बोलवण्याच्या बाबतीत खूप सारे प्रश्न असतात, छोटे मोठे. त्या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. जरी अजून काही प्रश्न तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. पण जे काही मला जेवढे जमतील तेवढ्या सगळ्या प्रश्नांची माहिती उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण देवी आईच्या नऊ रूपांची पूजा करतो, विशिष्ट पद्धतीने जी सेवा अर्चा आपण करत असतो, नामस्मरण, हवन, सर्व काही गोष्टी आपण करतो. पण त्यातल्या त्यात कन्यापूजन हे खूप जास्त एक मोठं म्हणतात की बा कन्यापूजन एक विधी खूप जास्त महत्वाचा मानला गेला आहे नवरात्रीमध्ये. कारण छोट्या छोट्या कुमारिकांच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये आपण देवीचं आगमन करतो, देवीचं स्वागत करतो, त्यांना त्यांची म्हणजे औक्षण करतो, पंचोपचार पूजा असेल, त्यांना भेट वस्तू देणे असेल, त्यांना गोडा थोडासा नैवेद्य खाऊ घालणे असेल, यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि अशा प्रकारे आपल्याला म्हणजे नऊ रूपातल्या नऊ देवींचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. आता खूप जणांच्या ठिकाणी पद्धत आहे बघा, तुम्हाला सुरुवातीला सांगते की आता एक प्रश्न खूप जणांना पडतो की ताई आमच्या घरात घटस्थापना इथे नाही आहे, पण आमच्या गावी घटस्थापना आहे, तर आम्ही कन्यापूजन तिथे केलं जातं, पण आम्हाला इथे सुद्धा म्हणजे आता आम्ही जॉब निमित्त आम्ही बाहेर गावी राहतो, तर आम्ही इथे सुद्धा आम्ही कन्यापूजन करू शकतो का? तर हो, तुम्ही सुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्या घरामध्ये भले तुमच्या गावाकडे घटस्थापना असेल, पण तुमच्या घरामध्ये जर इकडे तुम्हाला अखंड दीप प्रज्वलित करा, तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करू शकता, देवी आईच्या फोटो समोर सेवा सुद्धा करू शकता, सोबत कन्यापूजन सुद्धा करू शकता. समजा ज्या दिवशी तुमच्या गावी तुमच्या जिथे घट बसलेला आहे तिथे ज्या दिवशी कुळाचारप्रमाणे कन्यापूजन केलं जातं त्याच दिवशी तुम्ही तुमच्या इथे शहरातल्या घरात सुद्धा कन्यापूजन करू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना नाहीच आहे तरी सुद्धा तुम्ही कन्यापूजन, तुमची इच्छा आहे तर तुम्ही या वर्षीपासून कन्यापूजनाला सुरुवात करू शकता. आता बघायला गेलं तर नऊ दिवसामध्ये आपण रोज एक कन्या बोलवून सुद्धा आपण तिचं पूजन करून तिला खाऊ पिऊ घालून तिची आपण जे काही आवडीचे वस्तू दान म्हणजे देऊन आपण तिची पूजा अर्चा करू शकतो. आता कसं आहे, आता नवरात्री आपले तीन माळी तर झालेले आहेत, तर नक्कीच आता तुम्ही म्हणताल की ताई नवरात्रीचे सुरुवातीचे दिवस आमचे गेले आहेत, तर आम्हाला त्या तीन दिवसाचं तर मी कसं करायचं? तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, जे दिवस गेले माळी जे तुम्हाला ज्या माळींना तुम्हाला कुमारिकांना जेवायला बोलवता बोलता नाही येऊ शकलं काळजी करायची नाही, काही विचार सुद्धा मनात आणायचा नाही. सरळ सरळ तुम्हाला आज ज्या क्षणापासून तुम्हाला ज्या माळेला माझा व्हिडिओ दिसतो आहे, माहिती कळते आहे, त्या दिवसापासून तुम्ही एक एक कन्या जरी तुम्ही घरी बोलवली रोज तरी सुद्धा चालणार आहे. कसं असतं, ऍट अ टाइम सगळ्याच पोरी भेटणं शक्य होत नाही. आणि कसं असतं, आता सगळ्यात विशिष्ट तिथी जी नवरात्रीमध्ये मांडली गेली आहे कन्यापूजनासाठी ती म्हणजेच काही अष्टमी आणि नवमी. या दोन तिथीला खूप जास्त महत्व आहे. या दिवशी कुळाचार पार पाडला जातो, या दिवशी देवी आईची ओटी भरली जाते, सोबतच या दिवशी कन्यापूजनाला सुद्धा जास्त महत्व दिलं असतं. आता खूप ठिकाणी नऊ मुली भेटणं शक्य होत नाही. तशी तर प्रथा आहे की नऊ मुली आणि एक मुलगा म्हणजे भैरवनाथाचं स्वरूप म्हणून आपल्याला बोलवायचं असतं, पण तेवढं मिळणं शक्य होत नाही प्रत्येक ठिकाणी. तर मग काय करायचं आहे, अशा वेळेस तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की ताई आमच्याकडे एवढ्या मुली भेटत नाही, नऊ मुली किंवा एक मुलगा तरी भेटेल पण नऊ मुली ऍट अ टाइम भेटणार नाही, तर काय करायचं हे बघा तुम्हाला सांगते. दोन वर्षापासून ते ज्या वर्षापर्यंतच्या मुली म्हणजे दहा वर्षाच्या आतल्या धरा किंवा अकरा वर्षाच्या धरा, पण कसं आहे आजकाल खूप कमी वयामध्ये सुद्धा मुलींना मासिक धर्म येतो आहे, मासिक पाळी येते आहे. ज्या मुलींना पिरियड्स येत नाहीत अशा मुलींनाच तुम्हाला कन्यापूजनाला बोलवायचं असतं, हा एक नियम आहे. म्हणून तुम्हाला सांगते की ज्या कुमारिका आहेत आणि ज्यांना मासिक धर्म येत नाही त्यांनाच तुम्हाला कन्यापूजनाला बोलवायचं आहे. मग त्या तुम्ही विचारून तुम्ही सगळ्या काही गोष्टी करूनच तुम्हाला कन्या त्यांना आमंत्रण द्यायचं आहे कन्यापूजनाला. आता कन्यापूजनाचे तुम्हाला सांगितलं की नऊ दिवस आपण एक एक कुमारिका जेवू घालू शकतो. आता जर तुम्ही म्हणताल की ताई आम्हाला एवढ्या मुली भेटणं शक्य नाही, तर काय करायचं, तुमच्या स्वतःच्या घरामध्ये जरी मुलगी असेल, स्वतःची मुलगी, तिचं सुद्धा तुम्ही नऊ दिवस रोज पूजन केलं, पाद्यपूजन, खाऊ पिऊ घालणं, एक एखादी भेट वस्तू रोज देणं जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. तुमच्या घरामध्ये स्वतः देवीच्या स्वरूपात एक कुमारिका आहे, तुमची मुलगी आहे, त्याच्यामुळे सांगते आहे. आणि कसं असतं आजकाल प्रत्येक ठिकाणी तेवढी सोसायटीमध्ये मुली भेटतीलच असं नाही आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि जरी सुद्धा अष्टमी नवमी तिथीला तुम्ही कन्यापूजन करणार असाल तरी सुद्धा तुम्हाला नऊ मुली नाही भेटला तरी सुद्धा तुम्हाला एक मुलगी भेटली तरी सुद्धा चालेल, किंवा स्वतःच्या मुलीचं जरी पूजन केलं तरी सुद्धा चालणार आहे. तर म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि परत सांगते की दोन वर्षापासून तुम्हाला पुढे ज्यांना मासिक धर्म येत नाही अशाच कन्यांना तुम्हाला कन्यापूजनाला बोलवायचं आहे. परत सांगते आहे, घटस्थापना जरी तुमच्या घरामध्ये नसेल पण तुमची इच्छा आहे की नाही मुलींना घरी बोलवायचं आहे, त्यांचं पाद्यपूजन करायचं आहे, त्यांना खाऊ पिऊ घालायचं आहे, भेट वस्तू द्यायची आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे, तर तुम्ही करू शकता. त्याला काही सुद्धा नियम नाही आहे की आम्ही बसो आम्ही बोलू शकतो का, आम्ही नाही बोलू शकत का, असे कुठलीही मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही. तुम्ही बिनधास्तपणे कन्यापूजन घरामध्ये करू शकता. आता दुसरी गोष्ट आता तुम्हाला सांगते की प्रत्येक वर्षाची मुलगी म्हणजे आता समजा दोन वर्षाची मुलगी जर आपण बोलली तर तिचं पूजन आपण केलं तर त्याच्यामुळे आपल्याला काय लाभ मिळतो, तीन वर्षाची मुलगी जर आपण बोलवली कन्यापूजनाला तर तिचा काय लाभ मिळतो याबद्दल तुम्हाला थोडक्यात मी सांगते. आता दोन वर्षाची कुमारिका जर तुम्ही कन्यापूजनाला बोलवी बोलवली तर तुम्हाला त्याबद्दलचा लाभ म्हणजे काय, तर ते तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर होतं, आर्थिक लाभ होतो, जे काही तुमचे व्यवसाय उद्योग त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळायला प्राप्त होऊन जातं. दुसरं म्हणजे तीस तीन वर्षाची जर तुम्ही घरामध्ये कन्या बोलवली, कुमारिका बोलवली पाद्यपूजन किंवा कन्यापूजनासाठी, तर नक्कीच ती त्रिमूर्ती म्हणून ओळखली जाते. तिचं स्वरूप मान त्रिमूर्तीचं ते स्वरूप मानलं जातं. सोबत तिच्या पूजनाने घरात सुख समृद्धी नांदते आणि वंशाची वृद्धी देखील होत असते, तीन वर्षाची कन्या जर बोलवली तर. त्यानंतर चार ते पाच वर्षाच्या मुली जर तुम्ही घरामध्ये बोलवल्या तर त्या रोहिणी स्वरूप मानल्या जातात आणि त्यांच्या त्या मुलींच्या पूजनाने नक्कीच तुमच्या घरामधली रोगराई जी आहे, आरोग्य आहे ते उत्तम सुधारतं आणि रोगराई घरात निघून जाते. त्यानंतर सहा ते पाच सहा ते सात वर्षाच्या जर तुम्ही बोलवल्या घरामध्ये कन्या पूजनासाठी तर नक्कीच त्या कालिका मातेचं कालिकाचं स्वरूप मानलं जातात आणि त्यांच्या पूजनाने घरामधून जी काही शत्रू पीडा असेल तुम्हाला त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. त्यानंतर सात ते आठ वर्षाच्या मुली तुम्ही घरामध्ये बोलवल्या तर त्या चंडिकेचं स्वरूप मानले जातात आणि त्यांच्या पूजनाने त्यांचं पूजन केल्याने सौभाग्य, अखंड सौभाग्य प्राप्त होऊ शकतं आणि कीर्ती तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्राप्त होत असते. त्यानंतर आठ ते नऊ वर्षाच्या ज्या मुली आहेत त्या संभवी म्हणून स्वरूप म्हणून तिचं पूजन केलं जातं आणि त्यांच्या पूजनाने कोर्ट कचेरीमध्ये जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते तुम्हाला सगळे काही तुमचे संपून जातील, तुमच्या बाजूने निकाल लागू शकतो आणि तुम्हाला त्याच्यामध्ये विजय प्राप्त होऊ शकतो. तर अशा पद्धतीने त्यांचं महत्व आहे कन्यांचं. आता कन्यापूजन तुम्हाला सांगितलं विशिष्ट तिथी अष्टमी किंवा नवमी तिथीला तुम्हाला करायचं आहे. नाही त्या दिवशी शक्य तुम्ही रोज एक कन्या बोलवा तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या परंपरेप्रमाणे ज्या दिवशी घरामध्ये कन्यापूजन केलं त्या दिवशी तुम्ही घरामध्ये कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालणार आहे. आता आपण मेन मुद्द्याकडे, कन्यापूजन कसं करायचं आहे. आता आपल्याला कन्यापूजना ज्या समजा आता उद्या कन्यापूजन तुम्हाला करायचं, तुम्ही आज संध्याकाळीच आदल्या दिवशी तुम्हाला सर्व कन्यांना आमंत्रण द्यायचं आहे. म्हणजे जसं की आपण देवीला आमंत्रण देतो आहे त्या पद्धतीने प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्या मुलींना आपल्याला आमंत्रण द्यायचं आहे की उद्या आमच्या घरामध्ये कन्यापूजन आहे, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मुलीला पाठवा किंवा मुलीला घेऊन या. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी सर्व तयारी करून घ्यायची आहे. आपल्या सोयीप्रमाणे स्वयंपाक करायचा नाही तर कन्येला ज्या कन्या येणार आहेत जेवणासाठी किंवा ज्यांना आपण प्रसाद देणार त्या ज्या येणार आहेत त्यांच्या आवडीचा नैवेद्य, त्या कन्यांना काय आवडेल याचा विचार करून आपल्याला तो नैवेद्य बनवायचा असतो. म्हणून आपल्या सोयीप्रमाणे करू नका. मुलींनी कसं आहे ते पूर्णपणे संपवलं पाहिजे कन्येने, सोबतच काही उष्ट राहू नये किंवा नासाडी होऊ नये अन्नाची, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून थोडंच बनवायचं पण कन्यांचा आवडीचा आपल्याला पदार्थ बनवायचे आहे त्या दिवशी. आता ज्या दिवशी ज्या वेळेस आता अजून एक गोष्ट, कन्यापूजन त्या दिवसभरामध्ये कधी करायचं? जर तुम्ही सकाळी सकाळी जर कन्यापूजन केलं तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य तर दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी किंवा रात्री सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. त्याला काही असं वेळेचं बंधन नियम नाही आहे, वेळेचं बंधन नाही आहे. दिवसभरात कधीही करू शकता ज्या दिवशी तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. आता तुम्हाला कन्यापूजनाच्या वेळेस ज्यावेळेस मुली घरात येतात त्यावेळेस घरामध्ये मुली आल्या की तुम्हाला काय करायचं आहे, आधी घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि घरामध्ये मुली आल्या की त्यांचं आधी तुम्हाला पाद्यपूजन करायचं आहे. प्रत्येक कुमारिकेला विशिष्ट एक तुम्हाला पाट पाटावर बसवायचं आहे. पाटावर बसून तिचे पाद्यपूजन म्हणजे पाय तिचे तामणामध्ये परातीमध्ये घ्या, तामणामध्ये घ्या, खोलगट एखादा टब असेल त्याच्यामध्ये घ्या आपल्या स्वतःच्या हाताने किंवा जोडीने नवरा बायकोनी तुम्ही तिच्या प्रत्येक मुलीचे, जेवढ्या मुली बोलवल्या आहेत त्या प्रत्येक मुली तुम्हाला पाय धुवायचे आहेत. स्वतःच्या हाताने चोळून पूर्णपणे त्यांचे पाय धुवायचे आहेत आणि लगेच त्यांचे पाय जमिनीवर ठेवायचे नाही, तर त्यांचे पाय वरती उचलून पूर्ण टॉवेलने कोरडे आपणच करायचे आहेत, स्वच्छ पुसून घ्यायचे खालून वरून आणि त्यानंतर त्यांचे पाय आपल्याला खाली ठेवायचे आहेत. तर ते ठेवल्यानंतर तुम्हाला त्यांच्या पायांवरती, ज्यांच्या कन्यांच्या पायांमध्ये लक्ष्मी असते म्हणून आपल्याला त्यांच्या पाद्यपूजन करायचे असतं, म्हणून त्यांच्या पायावर तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही बघता काही काही कन्याला बघा पूर्ण पायाला पूर्ण गोल असं ते कुंकू किंवा लेप लावला जातो ते करू शकता किंवा तुम्ही हळद कुंकू जर त्यांच्या अंगठ्यांना लावलं तरी सुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे त्यांचं पाद्यपूजन. आणि थोडेसे फुलं अक्षदा वाहायचे त्यांच्या पायावरती, परत त्यांच्या कपाळी सुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. त्यांना एखादं जे आपण ताट तयार केलं आहे पूजेचं त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा निरांजन असावं, गोड एखादा पदार्थ असावा, त्या सगळ्यांनी त्यांची पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. आणि अजून एक गोष्ट, त्या कन्येला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला गोड पदार्थ खाऊ घालायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना चुनरी, ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते कन्या पूजनामध्ये चुनरी जी असे लाल चुनरी छोट्या छोट्या भेटतात बघा, त्याला खूप जास्त महत्व आहे. भले तुम्हाला एखादी वस्तू कमी भेटली शाज शृंगारामध्ये पण तरी चालेल, पण चुनरी द्यायला विसरू नका. प्रत्येक त्या कन्येला चुनरी द्यायला विसरू नका. त्यांच्या डोक्यावर चुनरी टाकायची आहे आणि त्यांची पंचोपचार पूजा वगैरे करून झाल्यानंतर त्यांना भोग चढवायचा आहे. म्हणजेच काय, आपण जे काही त्यांना बनवलं आहे खाण्यासाठी त्यांच्या आवडीचं, त्या पद्धतीने त्यांना ते भोग आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे जेवणाला आपल्याला द्यायचं आहे त्यांना. त्याच्यानंतर त्यानंतर त्यांना आसन द्यायचं आणि खाऊ खाऊ घालायचं. आणि पहिला जो घास आहे त्यांच्या ताटातला जो पहिला घास आपण त्यांना मायेने भरवायचा, जसं काही देवीला आपण भरवतो आहे त्या पद्धतीने आपल्याला तो मायेने प्रत्येक ताटातला प्रत्येक कन्येचा पहिला घास आपल्या हाताने भरवायचा आहे. ते केल्यानंतर त्यांना स्वखुशीने आनंदाने खेळून बागडून गप्पा मारून मुलींचा कलकलाट घरामध्ये व्हावा अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं सगळं काही जेवण भोजन करू द्यावं. त्यांना काही रोखू नये, टोकू नये, काहीच करू नये. जशा त्या आल्या तशा हसून खेळून आपल्या घरामध्ये थांबायला पाहिजेत आणि त्यांना जाताना सुद्धा त्या खुश होऊनच गेल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला त्यांचं आदरातिथ्य करायचं आहे कन्येचं. त्यांचं भोजन झालं की आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला त्यांना त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत, मग तुम्ही त्यांना असं नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे, त्यांना वस्तू देताना तुम्ही यथाशक्ती तुमच्या पद्धतीने देऊ शकता. मेहंदीचा कोन द्या, रुमाल देऊ शकता किंवा त्यांच्या ज्या आता अभ्यासाच्या ज्या काही वस्तू आहेत, स्टेशनरी ज्याला आपण म्हणतो, पेन्सिल असेल, रबर असेल, स्केच पेन असेल, ड्रॉइंग बुक असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रबर्स निघाले, इरेजर निघाले ते देऊ शकता. हेअर बेल्ट आहेत, भरपूर सारे गोष्टी आहेत. त्या पद्धतीने तुम्ही त्या मुलींना ते त्यांच्या आवडीच्या वस्तू, म्हणजे याचा विचार करायचा आहे की कन्यांना खाण्यामध्ये काय आवडू शकतं ते पूर्णपणे संपवतील. दुसरी गोष्ट, त्यांना वस्तू ज्या देतो आहोत आपण त्या त्यांना आवडल्या पाहिजेत आणि त्यांना खुश झाल्या पाहिजे त्या गोष्टी, किंवा एखादं चॉकलेट तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला त्या वस्तू त्यांना द्यायच्या आहेत.
आठवणीने याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, चुनरी त्यांच्या डोक्यावर चढवायला <clears throat> विसरायची नाही आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्यांचं सगळं काही कन्यापूजन हे अशा पद्धतीने करायचं आहे तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला की जाताना त्यांच्या पायाला आपण जे काही कुंकू थोडंसं लावलं होतं, हळद कुंकू, ते थोडंसं जाताना आपण त्याला ते पाण्याने थोडंसं पुसून घ्यायचं आहे. आणि कसं असतं, आपल्या जे काही घरातलं कुंकू आहे, हळद कुंकू, ते आपल्या त्यांच्या पायावाटी आपल्या घरातून बाहेर जाता कामा नये, म्हणून ते थोडंसं काढून घ्यायचं. कारण आपण त्यांच्या कपाळी तर लावले आहेच, पण त्यांच्या पायांना जे लावले आहे ते थोडंसं आपण थोडंसं पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्यांना पाठवणी करायची आहे त्यांची घराच्या बाहेर. पण नक्कीच आपल्याला त्यांना स्व खुशीने आणि आनंदाने त्यांना घरातून आपल्याला पाठवणी करायची. जसं की आपण देवीला आपल्या घरात आली आहे, त्याचं आपण म्हणतात ना की बा त्यांच्या आवडी सर्व वस्तू देणं, त्यांना खुश ठेवणं, याची जास्तीत जास्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाही आपण टोकतो बघा, शांत बसा, आवाज करू नका, असं काहीच बोलायचं नाही. थोड्या वेळासाठी ते आपल्या घरी आलेले आहेत, नक्कीच जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. आणि हो, या सर्व गोष्टींमध्ये त्या प्रत्येक कन्येचं आपल्याला पाया पडायला विसरायचं नाही. आपल्या सहकुटुंबाने, नवरा बायको मुलं जे कोणी घरामध्ये असतील आपल्या, त्या सर्वांनी मिळून आपल्याला प्रत्येक कन्येचं आपल्याला पाया पडायचं, त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यांनी आपल्या डोक्यावर हात ठेवावा, अशा पद्धतीने त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कन्यापूजन साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. बघा, तुम्हाला जर जसं अजून शक्य असेल, यथाशक्ती तुम्हाला ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने करा. पण मी तुम्हाला एक पद्धत सांगितली आणि कशा पद्धतीने तुम्हाला करायचं ते पण सांगितलेलं आहे. किती वर्षाच्या मुली तुम्ही बोलवू शकता ते सर्व काही सांगितलं आहे. जरी अजून काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल मी. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.